24 India Live News.
नमस्कार, आपलं 24 इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये स्वागत आहे. बघा आजची खास खबर, शेवटपर्यंत बघा. कामठी मोदा येथील टेकचंद सावरकरजी दिनांक 25/8/2024 56वा वाढदिवस मनवताना आपल्या मित्रपरिवार आणि बहिणी यांच्यासोबत फार मोठ्या थाटामध्ये वाढदिवस मनवलेला आहे.
कृपया मंच
जीवनातील 32 वर्ष कार्य केलेत. मला बहीण नाही, माझे सर्वच हे माझे बहीण आहेत. आज मी हे आहे सर्वांच्या आशीर्वाद व भरवशावर आहे. एवढे छान विचार व्यक्त करीत आपला 56वा आपला जन्मदिवस सोहळा खूप सुंदर प्रकारे आनंदित पार पाडलेत. आपले आमदार साहेब खूप छान आहेत, हे इथले कार्यकर्ता आणि बहिणी यांनी आपल्या शब्दात व्यक्त केले.
सर्वांनी माननीय आमदार साहेबांना त्यांच्या वाढदिवसात जोरात सिंगल लाईन मध्ये यावं आणि आपल्या की आपण सर्व मित्र परिवारांनी माननीय आपण जन्मदिवस अत्यंत कापून आपण जन्मदिवस कृपया मंच.
महाराष्ट्राच्या सरकारनं सर्व आमच्या बहिणींना लाडक्या बहिणी केलेल्या आहे आणि त्यामुळे माझ्या सर्व बहिणींनी या मतदारसंघातल्या राख्या बांधलेल्या आहेत. मला खरोखर आनंद होतो. खरं म्हणजे मला सख्खी बहीण नाही आहे, त्यामुळे मला तर एवढा आनंद झाला की माझ्या बहिणी आता असंख्य माझ्या बहिणी. आज माझा वाढदिवस आहे. माझ्या जीवनातले 32 वर्ष मी राजकारणामध्ये काम करतो. असंख्य कार्यकर्ते माझ्या सोबत आहेत. मी एक सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य कार्यकर्ता म्हणून आमदार आहो, पण पहिले माझी भूमिका सामान्य कार्यकर्त्याची आहे. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे. सर्वांच्या सोबतीनं आज मी या ठिकाणी आहो. मला पुन्हा आशीर्वाद लोकांनी.
मिळाला तर निश्चितपणानं या विधानसभेच्या कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. 2 वर्ष झाले आमचे सरकार आहे. सरकार असताना जवळजवळ 3000 कोटी रुपये आपण या विधानसभा क्षेत्रामध्ये आणलेले आहेत. याचा श्रेय खरा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना जातो. कार्यकर्ते मला मोटिवेट करतात, कार्यकर्ते मला ताकद देतात आणि त्यामुळे आज मी जो काही आहे ते कार्यकर्त्याच्या भरोश्यावर आहे. माझे नेते नितीन गडकरी साहेब, आमचे सहकारी मित्र, आमचे ज्येष्ठ नेते आपले देवेंद्रजी फडणवीस भाऊ, त्यांच्या प्रेरणेनं एक सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आज आमदार म्हणून या ठिकाणी मी उभा आहे. माझा परिवार, आम्ही काही खूप श्रीमंत नाही आहोत आणि श्रीमंत होण्याची होप पण नाही आहे. मी जो आहे ते लोकांच्या भरोश्यावर आहे आणि ह्या आशीर्वादानंच मी जे स्फूर्ती मला मिळते त्या स्फूर्तीच्या भरोश्यावर मी आज विधानसभेमध्ये विकासाच्या आणि अंत्योदय माझी कार्य करण्याची शेवटच्या व्यक्तीपर्यंत.
ही होती आजची खास खबर. बघत राहा 24 INDIA LIVE NEWS. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
24 India Live News.